इंद्रायणीचं पसायदान. नऊ जून, जंक्शन मूल्य. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. दिनविशेषांच्या निमित्तानं आपण दररोज मूल्यांची लळिते आळवत आहोत. मूल्यांचं लालित्य आपल्या जीवनात शोधतो आहोत. हे लालित्य कधी आपल्या जीवनामध्ये सापडतं तर कधी नाही सापडत. नाही सापडलं तर पुन्हा नव्यानं आपली मूल्यशोधाची सुगंध यात्रा सुरू होते. या यात्रेच्या निमित्तानं मनात सुगंध पेरणी होत राहते. मूल्यांची आणि आपली गाठभेट होत राहते. मूल्यांची गाठभेट घेताना मनाला सहज एक प्रश्न पडतो, ह्या सगळ्या मूल्यांमधलं जंक्शन मूल्य कोणतं? जंक्शन मूल्य हा शब्दप्रयोग तुम्हाला नक्कीच एकदम नवा वाटला असेल. जंक्शन हा शब्द ओळखीचा, मूल्यसुद्धा ओळखीचं, पण ह्या दोन शब्दांचं जंक्शन मात्र अगदी नवीन. नुकतंच सुचलं ते मला. पण जंक्शन हा शब्द मात्र नवा नाही बरं का. जंक्शन हा शब्द भलताच बहाद्दर आहे. ह्या बेट्या शब्दानं अनेक मोठमोठ्या आणि छोट छोट्या शब्दांची युती करून युतीचं मूल्य प्रस्थापित केलं. जंक्शन गोठ, जंक्शन माणूस, जंक्शन लगन असे अफलातून आणि झकास शब्दप्रयोग आपल्याला वऱ्हाडी कथांमधून भेटतात. त्यामुळं वऱ्हाडी कथा मोठी जंक्शन कथा ठरते. मला वाटतं नवनिर्मिती हे जंक्शन मूल्य आहे. नवनिर्मितीच्या निमित्तानं निरीक्षण क्षमता, विचारशीलता, चिंतनशीलता, शास्त्रीय शिस्त, शास्त्रीय उत्साह, शास्त्रीय धीर, शास्त्रीय कष्ट, शास्त्रीय धाडस, बौद्धिक साहस, प्रयोगशीलता, नाविन्य अशी अनेक मूल्य एकत्र येतात आणि आपापली भूमिका अगदी चोखपणे बजावतात. जंक्शन हा शब्द आपल्याला आगगाडीनं दिला. शब्द देणं हेही एक मूल्य. एक पानदान तेवढं वगळलं तर इतर सगळी दानं महत्त्वाची. शब्ददान तर केवढं महत्त्वाचं, ते शिक्षणाला समृद्ध करतं. हा जंक्शन शब्द देणारी पहिली आगगाडी निर्माण केली एका ब्रिटिश इंजिनियरनं. त्याचं नाव जॉर्ज स्टीफन्सन. नऊ जून सतराशे एक्क्याऐंशी हा त्याचा जन्मदिन. घरची गरिबी, पण त्या गरिबीवर मात करत त्यानं शिक्षण घेतलं. शिक्षणासाठी कष्ट या मूल्याची सम्यक जाणीव त्याला असावी. घरची गरिबी असो नसो, शिक्षणासाठी कष्ट घेतले पाहिजेत. कष्टाशिवाय कोणत्याही गोष्टीला खरं मूल्य प्राप्त होत नाही. कष्टाशिवाय शिक्षणाचा सुगंध दरवळत नाही.
जॉर्ज स्टीफन्सननं शिक्षणाला खरं मूल्य प्राप्त करून दिलं. त्याचे वडील एका खाणीत इंजिनवर काम करत असत. तिथंच त्यांनी असिस्टंट फायरमन म्हणून जॉब सुरू केला. आपला जीव उगीच आळशी राहू नये, त्याच्यावर श्रमाचे संस्कार झाले पाहिजेत, आपणच आपल्या श्रमांना प्रतिष्ठा दिली पाहिजेत, श्रम प्रतिष्ठित केले पाहिजेत हे स्टीफन्सनला समजलेलं असावं. रिकामा वेळ रिकामा जाऊ द्यायचा नसतो हेही त्याला कळालं असावं. त्यानं स्वतःला रिकामा वेळ मिळूच दिला नाही. नोकरीच्या कामातून तो पुस्तकात शिरत राहिला. इंजिन ह्या विषयावरची सगळी उपलब्ध पुस्तकं त्यानं धावत्या इंजिनसारखी वाचून काढली. पुस्तकातून मिळालेलं विचारांचं इंधन तो स्वतःच्या कल्पकतेत टाकत राहिला. त्यामुळं त्याची कल्पकता स्वयंचलित झाली. त्या खाणीत एक पडेल इंजिन पडलेलं होतं. ते टाकून दिलेलं इंजिन खाण मालकानं फेकून दिलं नव्हतं. स्टीफन्सननं त्या टाकाऊ इंजिनाला टिकाऊ करत चलाऊ केलं. ते इंजिन ताशी चार मैल वेगानं धावू लागलं. बसकं इंजिन धावू लागलं. त्याचा खाणमालक थक्क झाला. त्यानं स्टीफन्सनच्या पाठीवर शाबासकीची थाप ठेवली. ही थाप मारण्यातली थाप नव्हती, आर्थिक सहकार्यानं भरलेली समृद्ध थाप होती. स्टीफन्सन थक्क झाला पण थांबला नाही. खाण मालकाच्या आर्थिक सहकार्याचं त्यानं चीज केलं. स्वतःचं पात्र सत्पात्र आहे हे सिद्ध केलं. आणि त्यानं तयार केलेली जगातली पहिली आगगाडी जून अठराशे पंचवीसमध्ये धावू लागली. तेव्हापासून आगगाडी धावतेच आहे. ह्या आगगाडीनं आपल्याशी सुद्धा जंक्शन जोडलेलं आहे.